हॅलो फ्रेंड्स, तर चला सर्वांच्या तक्रारी दूर. आपण जेवढं घाबरलं तर दुनिया आपल्याला तेवढं घाबरते. आणि फायनली माझं जुनं जे घर आहे ना ते खूप म्हणजे खूप खराब दिसत होतं, त्याच्यामुळे मी आणि माझ्या आईने घेतलेला आहे निर्णय घरी परत जाण्याचा. म्हणून आज आम्ही गेलेलो आहोत आणि मस्तपैकी पूर्ण घर स्वच्छ केलेलं आहे. आणि मुलांना इकडे काही करमत नाही आहे, ते म्हणत होते घरी जायचं घरी जायचं घरी जायचं. आणि स्वराज बघा घर पाहिल्याबरोबर काय बोलतो.
किसका घर है बेटा?
मम्मी का मेरा भी है, मम्मी का भी,
मम्मी का भी है, मावशी का भी है, स्वराज का भी है, दीदी का?
दीदी का काय गलत है.
ये घर तुम्हें पसंद है बेटा?
हाँ.
यहाँ पे आना है.
श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं या चॅनलवर ज्याचं नाव आहे Mohini Hajare. कसे आहे तुम्ही? I hopes तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर इथं झाली होती सकाळ आणि सकाळ झाल्यानंतर सगळ्यात अगोदर आमचा होत असतो नाश्ता. कामं तर काय कधी पण होतील. आणि माझं घर जसं आहे तसंच मी ठेवत असते आणि तसंच दिसत असते. आणि माझे आणि उठल्याबरोबर सगळ्यात अगोदर मुलांना देत असते आहार. तर स्वराजला दूध देत असते, दुधासोबत एखादं फ्रूट देत असते. तर आज दिला होता स्वराजला उठल्याबरोबर पपैया. पपैया दिला. आम्ही मस्त पोह्यांचा नाश्ता वगैरे केलेला आहे आणि जुन्या घरी गेलेला आहोत. हेच ते घर जिथं आपण ब्लॉग शूट केलं होतं, हेच ते किचन जिथं मी तुम्हाला क्लिनिंगचे व्हिडिओ दाखवत होती, हेच ते बेसिंग. आणि हो, एक ताई म्हटल्या होत्या की इथं वैभव महालक्ष्मीची पोती ठेवलेली आहे. ॲक्च्युली ताई हे माझ्या घरच्या महालक्ष्मी पण तिथंच आहेत, त्यासुद्धा मी तिकडे नेलेल्या नाही आहेत. कारण कन्फर्मेशन जेव्हा माझं ठरलं की मला कुठं राहायचं आहे तेव्हा मी ते सर्व हलवणार आहे. परंतु मागच्या वेळेस ज्या हा कंडिशनमध्ये मी हे घर सोडलं होतं तेव्हा वादविवाद भरपूर चालू होता आणि त्या कंडिशनमध्ये म्हणजे पिरियड आलेला होता, त्याच्यामुळे हे जे देवाचं बाकीचं साहित्य आहे इथंच राहिलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता घराची कंडिशन एवढी विचित्र झाली होती, भरपूर असं धूळ. आणि इथं आल्यानंतर जुन्या जुन्या आठवणी होत्या ना त्या आठवत होत्या. आणि आज हे घर मला स्वच्छ करायचं होतं, त्याचं कारण म्हणजे
आम्ही गेलो होतो आई मी बाहेर. काय काय आणलं बघा, पपई, अंगूर, केळी वगैरे आणलेलं आहे.
टीव्ही बघत आहे. काय माहिती, आम्ही दोघं मोबाईल बघत आहे. चॉकलेट
क्या लाया आपके लिए?
मुझे गिफ्ट
पपैया लाया.
गिफ्ट
क्या क्या लाया बेटा? केळी, अंगूर आणि पपैया. खाना है ना? इधर देखो कैसा है, मस्त है.
मत है.
खाओगे आप? अच्छे से खाना है.
मम्मा डस्टबिन मध्ये टाकतो, डस्टबिन मध्ये टाकतो, डस्टबिन मध्ये
क्या कापी टाकू? डस्टबिन मध्ये तू टाकायचं. हे मी धुवून देतो तुला अंगूर. हा
हे पिटकून देतो.
हा बेटा, हे ठेवून देतो, तू खा. हा डस्टबिन मध्ये टाकायचं. Good boy. चला आपण तिकडल्या घरी चाललो. चलायचं तुला? तिकडल्या घरी नाही चलायचं? आम्ही चाललो, चल चला आम्ही चाललो, तू नको. बाय बाय, चला.
चलो.
चलो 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 चलो, तिकडल्या घरी जाऊ आपण. चला, ते टी शर्ट घे स्वरा, साफसफाई करायला लागते तिकडले.
झाडू घेऊन घे.
झाडू आहे आजीनं तिथं ठेवलेला, हेच पाहिजे फक्त पुसायला. चप्पल घाल बेटा स्वराज, देता तिची चप्पल देव तिची. होय.
मम्मा माझे
तर ते घर ना खूप म्हणजे खूप खराब झालेलं होतं, धूळ वगैरे भरपूर बसलेली होती. आणि मी माझं म्हणजे रूम नवीन रूम केली तेव्हा तुम्ही बघू शकता की आईचं काहीच साहित्य मी हलवलेलं नव्हतं. आईचं सर्व साहित्य मी इथंच ठेवू दिलं होतं. आईला म्हटलं होतं की तुझं जास्तीचं सामान घेऊ नको, फक्त माझं सामान घेऊया आणि तुझं सामान इथं राहून देऊया. कारण आईला कन कसं आईच्या या घरात जुन्या आठवणी आहे, त्याच्यामुळे मी आईचं सामान इथंच ठेवलं होतं.
चलते घरी
कहाँ पे चलते घरी? कौन से
इसमें चलते हैं.
कहाँ पे चलना है बेटा?
वो अच्छा घर.
हाँ, किसका घर है?
हाँ, उनका इसका घर और चलता है.
तर ती कपडा आहे वाले
हुशारी लागतील तर कपडे आहेत म्हटलं होतं.
किसका घर है?
आम्ही आणला
फळा मागा आजीले फळा.
फळा दे फक्त.
किसका घर है माँ? चाबी आणले स्वरा गाडीतल्या? कुलपाची चाबी. ये किसका घर है बेटा?
हमारा इसका घर है.
किसका घर है बेटा?
मम्मी का मेरा भी है, मम्मी का भी.
मम्मी का भी है, मौसी का भी है, स्वराज का भी है, दीदी का?
दीदी का क्या घर अच्छा है.
ये घर तुम्हें पसंद है बेटा?
हाँ.
यहाँ पे आना है कि मेरे साथ रहना है?
हाँ. हाँ. किती धुरला झाला.
जा फळा आण बरं, फळा फळा आण. तिकडं लाईट नाही आहे ना, तिकडला पाहिजे, तिकडला लाईट आणायचं लक्ष नाही लाईट लावायला.
तिकडे बॉम्बी बॉम्ब इथं टीव्ही होती. मम्मी इथे हम बाथरूम है.
हाँ, ये आपको ना अच्छा लग रहा है.
हाँ, अच्छा है.
तर फायनली आता इथं आलेलं आहो आणि स्वराजच्या आणि स्वराजच्या भरपूर इमोशन इथं जुडलेल्या होत्या.
आता.
आणि मी होती तेव्हा किती स्वच्छ ठेवत होती हे तर तुम्हाला माहीतच आहे. मला अजिबात घाण वगैरे आवडत नाही. आणि काही लोकं आहेत जे विनाकारण कसं आधी जेवायचं, जेव जोपर्यंत आपल्याला आपलं पोट भरते ना तोपर्यंत शिळंसुद्धा अन्न आपल्याला चांगलं लागत असते. आणि जेव्हा एक वेळा आपलं पोट भरलं की आपण त्या अन्नाला नावं ठेवतो, अशी काही लोकांची गोष्ट असते. माझं जे रिअल आहे ते लोकांना रिअल दिसते. मला सफाई देण्याची काहीच गरज नव्हती. आणि या घरात जरी मी राहत नाही परंतु मला धूळ दिसला ते मला सहन झालं नाही, म्हणून मी दिवसभर घरचे कामं केले आणि संध्याकाळी नळ इकडले आलेले होते तर स्वरा आणि स्वराजला घेऊन मी आलेली आली आली होती फायनली या घराची क्लिनिंग करायला. जेव्हा मी या घराची क्लिनिंग करायला सुरुवात केली ना, मला ते जुने दिवस आठवायला सुरुवात झाली की मी इथं मोबाईल ठेवत होती, इथं मी शूट करत होती, या गॅस ओट्यावर मी स्वयंपाक करत होती, हा गॅ इथं मी स्वयंपाक करत होती, इथं माझी ही वस्तू होती, ही ती माझी ते वस्तू होती. आणि कसं आहे, एवढं मोठं घर सोडण्यासाठी भरपूर धाडस आणि हिंमत लागते. सर्व सगळ्यांच्याच बसची गोष्ट नसते एवढं मोठं म्हणजे तोंडचा घास सोडून देणं, बरोबर ना. परंतु मला आणि माझ्या आईला शांतता पाहिजे होती. आणि हे घर पाहून तुम्हाला तरी असं वाटतं का की माझा घा वापर खरंच घाण असेल किंवा म्हणजे असा गळाठा स्वभाव असेल असं तुम्हाला तरी वाटते का? परंतु कसं आहे की म्हणजे पचलं, ते म्हणतात ना, पचेल ते खावे आणि पचलं असेच बोलावे. बाकी मला काही लोकांना स्पष्टीकरण देण्याची काही गरज नाही, कारण कायदेशीर मार्गाने आपण लढा देतच आहोत आणि जे खोटे बोलतात ते लवकरात लवकर तोंडावर पडणारच आहे, हे तर तुम्हाला माहितीच आहे. तर आता हे संपूर्ण घर मला क्लीन करायचं होतं. सगळ्यात पहिले ना गॅस ओटा स्वच्छ करून घेतला आणि एवढा धूळ झाला होता, भरपूर असा धूळ झाला होता. फायनली आता मला काही येणाऱ्या वीस की बावीस तारखेला दोन महिने होणार आहे आणि वरच्यावर मी हे घर स्वच्छसुद्धा करत असते. जेव्हा मी रूम खाली केली होती ना तेव्हासुद्धा मी घर स्वच्छ करून गेली होती, परंतु आता बंद बंद असल्यामुळे ते जास्त धूळ झाली होती. आणि मुलं म्हणत होते की मम्मा आपण इथं राह राहायला येऊया येऊया असं मुलं म्हणत होते. आई पण म्हणत होती की म्हणजे जेव्हा आम्ही हे घर स्वच्छ केलं नव्हतं, खायला दौडत होतं घर, आणि मी पूर्ण घर स्वच्छ आणलं, वर टेरेस झाडत आणली, त्याच्यानंतर किचन, हॉल, संडास, बाथरूम आणि ह्या पायऱ्या मी स्वच्छ अशा पाण्याने स्वच्छ धुवून घेतल्या. तर एवढ्या करमत होतं. कसं म्हणतो ते म्हणतात ना, स्त्रीने जर मनात आणलं ना तर ती झोपडीचा महल बनवते आणि तिने जर मनात आणलं तर महलची ती झोपडी बनवून देते, असं ते काम असते. परंतु आमच्या या घरात लक्ष्मीचा सदैव वास असतो. आम्ही थोडंसं जर इथं झाडपूस केली की एवढं करमते ना, म्हणजे खूप खूप करमते. आणि मग आई म्हणत होती मला माझं तुला सांगणं आहे म्हणे, तुला पटत असेल तर बघ म्हणे, आता पण वेळ गेलेली नाही आहे, आपण या घरात पुन्हा एकदा राहायला येऊ, अशी आई म्हणत होती. परंतु मी आईला बोलली की तुला गॅरंटी आहे का इथं आल्यानंतर भांडणं थांबतील किंवा तुझा तो मुलगा आणि सून आपल्याला त्रास देणार नाही. जाऊ दे म्हटलं, एक वेळा थुकलेला थुका चाटायची माझी सवय नाही आहे. आणि कसं आहे, माझ्या हातातलं ओढून घेऊ शकतात पण नशिबातलं माझं कधीच कोणी ओढू शकत नाही, कारण माझ्या नशिबावर माझा पूर्ण विश्वास आहे. आज ना उद्या हे घराचा सौदा सुरू आहे, होणारच आहे. आणि हे घर विकल्यानंतर याच्याहून छान घर आपण घेऊया, बांधूया, राहूया. तू हिंमत हरू नको, कारण माझी तू हिंमत आहे आणि तुझी मी हिंमत आहे. तर असं आहे. आणि खरंच हे घर पाहून कोणाला पण वाटतं की आम्ही विनाकारण सोडलं, परंतु कसं आहे, मनाची शांतता आवश्यक असते. एखाद्याचा जर भांडणात जीव गेला तर खूप वाईट होऊन जाणार. मलासुद्धा दोन मुलांची जबाबदारी आहे, आईची जबाबदारी आहे, त्यांचं काही हलकं भारी होणार नाही, कारण ते तसे पण आईला बघत नाही, परंतु दोन मुलांची आणि आईची जबाबदारी माझ्यावरच आहे. तर सगळ्यात अगोदर पूर्ण घर मी क्लिनिंग करू करून घेतलं आणि क्लीन झाल्यानंतर दोन पाण्याने मी ही स्टाईल पुसलेली आहे, म्हणजे किचन आणि हॉल. आणि एवढा धूळ झाला होता, भरपूर असा धूळ झाला होता. आणि स्वरा वारंवार म्हणत होती की मम्मा आपल्याला इथं राहायला यायचं आहे, यायचं आहे, आपण होळी इथंच करूया, इथंच राहूया. परंतु कसं आहे ना की आणि हे घराची घर भिंती वगैरे बघितल्या की तेच आठवण येत होतं की स्वराज इथं खेळत होता, स्वराज अशा रेषा ओढत होता. कारण आम्ही जरी गेलो ना तरी या भिंतीवर स्वराजच्या आठवणी नेहमीसाठी म्हणजे दिसतात आणि ते पूर्ण असं आठवण येते की स्वराजचं बालपण म्हणजे तीन स्वराज एक वर्षाचा होता ना तेव्हा मी या घरात आली होती.
तेव्हा स्वराज, मी आणि स्वरानेच आम्ही एंट्री केली होती. परंतु हे घर सोडताना स्वराज हा झालेला आहे, म्हणजे तीन वर्षाचा पूर्ण झालेला आहे आणि स्वरा पण मोठी झालेली आहे मस्तपैकी. आणि हे घर सोडताना आई पण आम्ही सोबत घेऊन निघालो. तर त्याच्यानंतर मी पूर्ण घर स्वच्छ केलं, संडास बाथरूम पण स्वच्छ केली, तिकडली स्टोर रूम पण स्वच्छ केली. नंतर आई बघायला आली आणि आई ब आई म्हणे बघ आता किती छान दिसत आहे, आपण थोडंसं स्वच्छ क केलं तर. आणि आई इथं मला म्हणत होती तुला तर मी म्हणत आहे म्हणे इथं राहायला येऊ, पण मी माझ्या आईला सांगितलं की नाही बाबा, एक वेळा माझं ज्या गोष्टीतून मन निघून जाते ती गोष्ट मी कधीच करत नसते, मग ते कितीही महागीची असो की काही असो. आणि थुकलेला थुका चाटायची माझी तरी सवय नाही आहे. मी सोडलं ना घर, मी सोडलेलंच आहे. माझासुद्धा हिस्सा मी हसत हसत सोडत आहे, कारण त्याला काही कारण आहे, कारण मला माहिती आहे मी पुन्हा कमवू शकते. बाकी तुम्हाला ह्या घराची आठवण येते का ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नंतर मग आई आली, आईने सुद्धा पायऱ्या वगैरे स्वच्छ करू लागल्या. मग मी वरच्या पायऱ्या वगैरे स्वच्छ करून घेतल्या. तर मी काही इथं राहायला वगैरे येत नाही आहे, फक्त मला स्वच्छता आवडते. म्हटलं चला भरपूर दिवस झाले आपल्या जुन्या घरी आपण गेलो नाही आणि या घरी आली की मग डोळ्यातून अश्रू येतात आणि अक्षरशः त्या रात्रभर झोप पण येत नाही, म्हणून मी इकडे यायचं टाळते. फायनली आमचं पूर्ण पूर्ण म्हणजे स्वच्छता आटोपली होती. एक तास लागला होता पूर्ण घर स्वच्छ करायला. आणि फायनल तुम्ही बघू शकता पूर्ण किचन स्वच्छ केलेली आहे, कारण याच आपल्या किचनमध्ये महालक्ष्मी माता असतात, जे की तुम्हाला माहिती आहे. तर इथं महालक्ष्मी माच्या मातांचं दस संदूक अजून पण आहे, जे मी रूमवर नेलेलं नाही आहे आणि त्यांचा वास सदैव माझ्या घरात आहे. आणि इथं आल्यावर भरपूर असं करमतं. बघू शकता आपली किचन जशी आहे तशीच आहे, पूर्ण सब्जे वगैरे स्वच्छ केले, किचन स्वच्छ केलं आणि इथं आहेत माझ्या महालक्ष्मी माता आणि पायऱ्या, जे की तुम्हाला दिसत आहे. त्याच्यानंतर आलेली आहे मी हॉलमध्ये. हॉल पण बघू शकता पूर्ण हॉल स्वच्छ झालेला आहे. राहिल्या फक्त स्वराजच्या आठवणी, ज्या आपण कधीच नाही काढू शकत. नंतर इथं संडास बाथरूम हे पण स्वच्छ करून घेतलं, दरवाजे वगैरे पुसून घेतले आणि स्टोर रूम पण संपूर्ण स्वच्छ केली. वरची टेरेस झाडली, ह्या आपल्या गिरीला वगैरे सर्व सर्व स्वच्छ करून घेतलं आणि फायनल रिझल्ट तुम्ही बघू शकता की किती मस्त आणि छान दिसत आहे. तर वाईट वाटते जेव्हा हे घर आपण बघतो, परंतु काही पर्याय नसते. कधी नशिबापुढं आपल्याला झुकावं लागते हे सांगता येत नाही. त्याच्यामुळे माणसाने येईल ते परिस्थिती स्ट्रॉंगपणे म्हणजे लढण्याची आणि समोरे सामोरे जाण्याची ताकद ठेवावी. नंतर आमचं संपूर्ण घर स्वच्छ झालेलं आहे.
चला सर्व घर क्लीन वगैरे केलेलं आहे, बघू शकता, कारण खूप धूळ झाली होती, क्लीनच नव्हतं केलं, म्हणून घर क्लीन वगैरे करून घेतलेलं आहे. नऊ वाजलेले आहे क्लिनिंगला. ओके, तर चला.
फायनली आम्ही गेलेलो आहो पावभाजी सेंटरवर. तर इथं स्वराजने खा स्वराने खाल्लेली आहे पावभाजी, मी खाल्लेलं आहे मंचुरियन आणि मोमोज खाल्लेले आहे व्हेजी व्हेजिटेबलचे बरं का, आम्ही ते नॉनव्हेज वगैरे खात नाही. तर फायनली इथं आलेलो होतो खाण्यासाठी. तर स्वरा आलेली आहे तेव्हापासून बाहेरचं बाहेरचं जास्त खाणं चालू आहे आणि ती काही पावजी पावभाजी खात नव्हती. तिला सांगितलं होतं की हे सर्व फिनिश कर. तर अशा पद्धतीने आमचा आजचा दिवस गेला. नंतर आम्ही घरी गेलेलो आहो. घरी गेल्यानंतर
आम्ही नूडल्स खाऊन आलेलो. आई आई तू पपई खाय.
हम्म. हम्म.
रत्नाळ खाय आणि मजेत राह.
आई केळं खाय,
हम्म. काय काय खायला लावतो?
अंगूर खाय,
हम्म. मला काय झोमलं काय काही?
रत्नाळ खाय. स्वरा झोपायला होय, लवकर झोपायला होय, दहा वाजले.
मला आजच खूप बोलायचं काय.
सकाळी बोलतो आई, तिला झोपायला पाठव.
जाय तिकडे येल वायाला म्हणते तो.
वाहू दे, चल झोप.
आपणच तर वायाच चाललो.
झोप लवकर. तो बघा माझा बा- अच्छा बेटा सो गया, कितना प्यारा प्यारा दिखला. गुड नाइट पिल्लो. दीदी को बुला लो सोने को. झोपा, चला झोपा लवकर. मम्मी आरामानं खाया, गडबड नाही आहे कोणत्या.
हम्म. नाही तर मी काय गडबड न खाऊन राहिली.
चला उजैली तू जराशी इकडे आली तर
हम्म. म्हणजे नाही तर मी काय कावी भोर झालती का?
उज उजैली जराशी, जाऊ दे. चला मी आता लाईव्ह घेतो.